ठाण्यातील वर्तकनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये तलवारी कोयते हातात घेऊन दहशत पसरवणाऱ्या तिघांना ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेनं अटक केली आहे. या प्रकरणाचे CCTV चित्रीकरण समाजमाध्यमावर प्रसारित झाल्यानंतर वर्तकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकारामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न देखील ऐरणीवर आलाय. तेजस अरुगले, अप्पा चौघुले आणि सागर दळवी अशी अटकेत असलेल्या तरुणांची नावं आहेत. वर्तकनगर, लोकमान्यनगर, वागळे इस्टेट भागात 5 ते 6 तरुण कोयते तलवारी घेऊन फिरत होते. सर्व तरुणांच्या चेहऱ्यावर मुखपट्टी आणि रुमाल बांधले होते. ते येथील एका कार्यालयात शिरले. कार्यालयामध्ये 7 ते 8 संगणक होते. 2 तरुण त्या कार्यालयामध्ये असताना त्या दोघांना त्या हल्लेखोरांनी मारहाण सुरू केली. त्यांच्या हातातील शस्त्रास्त्र पाहून कर्मचाऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली. त्यानंतर त्यांनी या कार्यालयातील संगणकांची देखील नासधूस केली. एक व्यक्ती त्या ठिकाणी आल्यानंतर तो त्या तरुणांना बाहेर घेऊन जाताना दिसतोय. या घटनेचं चित्रीकरण कार्यालयातील CCTVमध्ये कैद झालं. त्या हल्लेखोरांनी जाताना CCTV camera देखील फोडला होता. या घटनेचं CCTV चित्रीकरण समाजमाध्यमाद्वारे प्रसारित झाल्यानंतर संपूर्ण शहरात खळबळ उडाली. सुरुवातीला हे प्रकरण वागळे इस्टेट भागातील असल्याचा संशय आल्यानं पोलिसांनी तिथे तपासणी सुरू केली. हे तरुण वर्तकनगर, लोकमान्यनगर पाडा येथील असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांच्याविरोधात वर्तकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या प्रकरणाचा समांतर तपास गुन्हे अन्वेषणानं सुरू केलाय. या प्रकरणातील 3 जण ठाण्यात लपून बसल्याची माहिती मिळाल्यावर पथकानं यातील तिघांना ताब्यात घेऊन अटक केली. त्यांची पोलीस कोठडी मिळाली असून त्यांच्या इतर साथीदारांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. हल्लेखोर हे सराईत गुन्हेगार असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. त्यांच्याकडून कोयते आणि तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. दरम्यान या प्रकारामुळे शहरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न देखील ऐरणीवर आलाय. हा प्रकार पूर्व वैमनस्यातून झाला आहे का या दिशेनं देखील पोलीस तपास करतायत.
वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल चॉपर व तलवारीने वार केल्याची एक CCTV घटना जी आहे ती समोर आलेली आहे. काय नेमका हा संपूर्ण एकंदरीत प्रकार आहे?
दिनांक 28/2/2025 रोजी रात्री 00:40 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी नामे सुनील सोळंकी हे साईबाबा हॉटेलसमोर लोकमान्य नगर ठाणे या ठिकाणी असताना सुमारे 5 ते 6 लोकांनी हातामध्ये तलवार आणि चॉपर सारखी हत्यारं घेऊन त्यांच्यावर हमला केला. त्यांना मारहाण केली, त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला करून त्यांना गंभीर जखमी केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांनी तिथे त्यांच्या मदतीला येणाऱ्या लोकांनासुद्धा, लोकं पुढे येत होती त्यांनासुद्धा त्यांनी तलवार आणि चॉपर दाखवून पुढे जर कोण आलं तर त्याला जीवे ठार मारू अशी धमकी दिली. सदर परिसरामध्ये त्यांनी तलवार चॉपर चा धाक दाखवून परिसरात दहशत निर्माण केलेली होती. तसंच तिथे आजूबाजूला असलेल्या दुकानांमध्ये सुद्धा जाऊन त्यांनी तोडफोड केलेली आहे. एका साक्षीदाराच्या देखील डोक्यावर त्यांनी चॉपरने वार करून त्याला गंभीर जखमी केलेला आहे. अशा प्रकारची फिर्याद मिळताच तात्काळ वर्तकनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास वर्तकनगर पोलीस स्टेशन करीत आहे. आतापर्यंत 3 आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि इतर कारवाई वर्तकनगर पोलीस स्टेशन करीत आहे.
सर, काय नेमकं कारण होतं तो हमला करून आणण्याचा, ते वार वगैरे करण्याचा प्रकार होता?
अद्याप ते तपासाधीन आहे.
सदरचा गुन्हा तपासाधीन आहे. आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यांच्याकडे चौकशी करून पुढील माहिती देता येईल.
सर, पाहिलं तर हे हत्यार असेल, चॉपर असेल, तलवार असेल, ते कुठून आणले होते, त्याची काही चौकशी वगैरे करणार आहात का? आणि त्या आरोपींनी जे आहेत अशा आणखी इतर भागामध्ये देखील अशा प्रकारच्या घटना केल्याचं समोर येत आहे.
याबाबतचा तपास वर्तकनगर पोलीस स्टेशन करीत आहे. उर्वरित माहिती तपासाअंती देता येईल.